तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hinganghat तालुक्यातील सास्ती या छोट्याशा गावात गेल्या काही दिवसांपासून वातावरण अस्वस्थ आहे. जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक शरद ढगे यांच्या संभाव्य बदलीचा निर्णय जाहीर होताच संपूर्ण गावाने संताप व्यक्त केला. ग्रामस्थांनी एकमुखाने ठराव करून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठविण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे शाळेतील दैनंदिन शिक्षणाची गाडी पूर्णपणे थांबली आहे. आमच्या मुलांना अंधारात ढकलू नका, आमच्या शाळेचे प्राणच काढून घेऊ नका, अशा शब्दात ग्रामस्थांनी आपली वेदना मांडली आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली असून प्रशासनासमोर आता गंभीर आव्हान उभे राहिले आहे. ग्रामस्थांनी सीओ, ईओ तसेच गटशिक्षणाधिकारी यांना लेखी निवेदन देऊन शाळेचे मुख्याध्यापक ढगे सरांची बदली तात्काळ रद्द करावी, किमान चालू शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्यांना शाळेतच कार्यरत ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. ढगे सर हे केवळ शिक्षक नाहीत, तर शाळेचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शाळेतील शिक्षणाची पातळी उंचावली, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण झाली आणि अभ्यासाविषयी आवड व प्रचंड आत्मविश्वास निर्माण झाल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.